मंडळी, एक काळ असा होता जेव्हा न्यायव्यवस्थेच्या डोळ्यावर पट्टी असायची आणि म्हणूनच न्यायाला अंध मानलं जायचं. निष्पक्ष न्याय, सत्तेपासून अलिप्त. पण हल्ली ही पट्टी फक्त दाखवण्यापुरती उरली आहे असं बोललं जाऊ लागलंय. कारण तिच्या एका हातात कायद्याचा तराजू असतोच, पण दुसऱ्या हातात आता सत्तेचा झेंडा असल्याचं चर्चा रंगू लागल्या आहेत. महत्वाची गोष्ट म्हणजे काही दिवसांपूर्वीच न्यायव्यवस्थेच्या डोळ्यावरची पट्टी उतरली असं मानलं जात आहे आणि त्यानंतर जे घडलं त्याने न्यायव्यवस्थेची निष्पक्षता हा मुद्दा पुन्हा एकदा जळत्या भट्टीवर चढवला. भाजपच्या माजी प्रवक्त्या आणि सत्ताधाऱ्यांची अधिकृत बाजू मीडिया, कोर्ट आणि राजकारणात मांडणाऱ्या वकील आरती साठे यांची थेट मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी नियुक्ती झाली आहे आणि इथूनच सुरू झाली एक मोठी चर्चा. ही नियुक्ती नेमकी कशासाठी आणि कोणाच्या आशीर्वादाने? न्यायमूर्तीच्या खुर्चीवर बसण्यासाठी आरती साठे यांची नियुक्ती ही खरोखरच त्यांच्या पात्रतेमुळे झाली आहे का, की ही एक पुरस्काराची जागा होती? हे थेट प्रश्न विरोधकांनी उपस्थित केले आहेत आणि त्यानंतर आरती साठे यांचं न्यायाधीशपद चांगलंच वादात सापडलंय. विरोधकांच्या याच प्रश्नांची उगल आणि त्यातून तथ्य आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शुभदा आणि आपण पाहत आहात त्याचंकायमहाराष्ट्र. टीव्ही डिबेट्समध्ये आक्रमकपणे सत्ताधाऱ्यांची बाजू मांडणाऱ्या, विरोधकांवर टोलेबाजी करणाऱ्या आरती साठेंनी फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये भाजपच्या प्रवक्ता पदाची धुरा स्वीकारली होती आणि एक वर्षभरानंतरच जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये वैयक्तिक कारण सांगत पदाचा राजीनामा दिला. पण या राजीनाम्यानंतर काहीच महिने लोटत नाही तर तोवर त्यांचं थेट मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीपदी पुढे आणलं आणि इथेच प्रकरण तापलं. आणि या नियुक्तीमागे घटनात्मक प्रतिक्रियांचीही एक क्रोनॉलॉजी आहे जी उलगडणं फार महत्वाचं आहे. कोणतीही न्यायमूर्ती पदासाठी शिफारस ही कॉलेजियमकडून साधारणतः दोन वर्षापूर्वी केली जाते. म्हणजेच आरती साठेंचं नाव दोन हजार पंचवीस मध्ये पुढे आलं असतं तर त्याच्या नियुक्तीची प्रक्रिया ही दोन हजार तेवीसच्या सुरुवातीलाच सुरू झाली असावी आणि दोन हजार तेवीस मध्ये त्या सक्रिय भाजप पदाधिकारी होत्या. म्हणजेच या संपूर्ण काळ ज्या व्यक्तीवर न्यायदानाचा भार टाकायचा होता त्या व्यक्तीचं राजकीय अंग मजबूत होतं हे लक्षात आलं. राजकारण चिघळलं आणि सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेसच्या राहुल पवारांनी पत्रकार परिषद घेऊन या नियुक्तीवर थेट आक्षेप घेतला. त्यांनी प्रश्न विचारला की एखादी व्यक्ती जी इतकी वर्ष भाजपच्या प्रवक्तापदी कार्यरत होती, ती टीव्हीवरून पक्षाची बाजू मांडायची, ती व्यक्ती न्यायासनावर बसून भाजप विरोधात निर्णय कसा देईल? या नियुक्तीचा निषेध करणारे फक्त पवारच नव्हते तर शिवसेनेचे संजय राऊत हे देखील आगपाखड करत म्हणाले की हे न्यायव्यवस्थेचं दुर्दैव आहे. त्यांच्या मते हाच तो टप्पा आहे जिथे सत्ताधाऱ्यांचं नियोजन स्पष्टपणे दिसतं, ते म्हणजे न्यायव्यवस्था आपल्या हातात ठेवायची. आता यामागे एक मोठा तात्विक मुद्दा म्हणजे SeparationOfPowers, म्हणजेच कायद्याने वेगवेगळ्या राज्यघटनात्मक यंत्रणा स्वतंत्र राहतील, एकमेकांच्या हद्दीत हस्तक्षेप करणार नाहीत. हीच आपली लोकशाही मजबूत ठेवणारी चतुर्थ भिंत आहे. मात्र ज्या न्यायव्यवस्थेने कार्यरत सत्तेवर नियंत्रण ठेवायचं, जर तीच सत्तेच्या माणसांनी भरलेली असेल तर निष्पक्षता कुठे राहील?
म्हणजेच कुठेतरी विरोधकांच्या आक्षेपांना थोडं गांभीर्याने घ्यायला हवं, कारण यापूर्वीही याच धर्तीवर काही उदाहरणं आपल्याला दिसली आहेत. उदाहरणार्थ उज्ज्वल निकम, त्यांनी सरकारी वकील म्हणून काम केलं आणि आता थेट भाजपकडून राज्यसभेत पोहोचले. यातून काय सिग्नल जातो की न्यायदेवतेच्या मागे आता राजकीय बॅकअप लागतोय. आरती साठेंबाबतही आता ही शंका केवळ राजकीय हेतू नाही, लोकांच्या मनात उभी राहिलेली साशंकता आहे. रोहित पवारांनी अगदी बोट ठेवून विचारलं, उद्या एखादी आमची केस सरकार विरोधातली या न्यायव्यवस्थेच्या समोर गेली तर आम्हाला विश्वासाने न्याय मिळेल का? अर्थात आरती साठे यांची पात्रता नाकारली जात नाहीये. त्यांनी S E B I, SAT, वैवाहिक वाद, प्रत्यक्ष कर प्रकरणे अशा अनेक क्षेत्रात तज्ज्ञ म्हणून भूमिका बजावली आहे. पण मुद्दा फक्त त्यांच्या अनुभवाचा नाहीये, तर मुद्दा हा त्यांच्या अलीकडच्या राजकीय भूमिकेचा आहे. त्यांनी दोन हजार चोवीस मध्ये भाजपकडून राजीनामा दिला हे मान्य, पण न्यायमूर्ती निवडीची प्रक्रिया सुरू असताना त्या पक्षाच्या प्रवक्त्या होत्या हे सत्य झाकोळून जात नाही. या नेमणुकीमुळे एक गंभीर राजकीय संकेत मिळतो की सत्ता आता केवळ प्रशासनापुरती मर्यादित नाही, तर ती न्यायव्यवस्थेपर्यंत पोहोचू लागली आहे आणि हीच गोष्ट लोकशाहीसाठी धोकादायक आहे. विजय वडेट्टीवारांनी तर या संपूर्ण प्रकरणावर अत्यंत तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हटले की राजकीय नेमणुकीमुळे न्यायव्यवस्था कोलमडून पडेल. शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी मिळून एकसुरात विरोध दर्शवलाय, जे अनेक वेळा फारच क्वचित पाहायला मिळतं. एकंदरीतच सध्या आरती साठेंची नेमणूक अजूनही अधिकृत आहे, पण तिच्या भोवतीचं राजकीय वादळ शमण्याची शक्यता कमी आहे. येत्या काळात सर्वोच्च न्यायालय, कॉलेजियम किंवा किंवा सरन्यायाधीश यावर पुनर्विचार करणार का, की विरोधकांचा विरोध निव्वळ राजकारणासाठी आहे? पण प्रश्न कायमच राहतो, न्याय ही केवळ कागदावरील प्रक्रिया आहे का, की ती लोकांचा विश्वास आणि भावना जपण्यासाठी जबाबदारी तिच्यावर आहे? कारण जेव्हा सत्तेच्या सावलीत न्याय दिला जातो तेव्हा फक्त निकाल नव्हे तर लोकशाहीच हरवते. आता हे प्रकरण कशा दिशेने वळतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तोवर तुमच्या मते आरती साठे यांना दिलेलं हे पद तुम्हाला योग्य वाटतं का, की विरोधकांच्या म्हणण्याला तथ्य आहे? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर ही कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा त्याचंकायमहाराष्ट्र.